नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आपण आज महाराष्ट्राचा भूगोल यावरील बेसिक प्रश्न पाहणार आहोत. करूया सुरुवात. प्रश्न पहिला, नागपूर ही मध्य प्रदेश राज्याची एकोणीसशे छप्पन्नपर्यंत राजधानी होती. प्रश्न दुसरा, मराठवाडा निजामांच्या चौकड्यातून कधी मुक्त झाला? सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. प्रश्न तिसरा, नागपूर करार कधी झाला? एकोणीसशे त्रेपन्न साली. प्रश्न चौथा, भाषावार प्रांतरचना समिती कधी स्थापन झाली? एकोणीसशे त्रेपन्न. प्रश्न नंबर पाच, भाषावार प्रांतरचनेच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर फाजल अली. प्रश्न सहावा, द्विभाषिक मुंबई राज्य कधी अस्तित्वात आले? एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न. प्रश्न सातवा, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? एक मे एकोणीसशे साठ. प्रश्न आठवा, महाराष्ट्रात एकोणीसशे साठ साली किती जिल्हे होते? सव्वीस. प्रश्न नववा, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? छत्तीस. प्रश्न नंबर दहा, महाराष्ट्राचा अक्षांश विस्तार किती? पंधरा अंश अठ्ठेचाळीस मिनिट उत्तर अक्षवृत्त ते बावीस अंश सहा मिनिट उत्तर अक्षवृत्त. प्रश्न अकरावा, महाराष्ट्राचा रेखांश विस्तार बहात्तर अंश छत्तीस मिनिट पूर्व रेखावृत्त ते ऐंशी अंश चाळीस मिनिट पूर्व रेखावृत्त. प्रश्न नंबर बारावा, अक्षवृत्त म्हणजे काय? आडवी रेघ. प्रश्न तेरा, रेखावृत्त म्हणजे काय? उभी रेघ. प्रश्न चौदावा, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता? गडचिरोली. प्रश्न नंबर पंधरा, महाराष्ट्राचा अतिपश्चिमेकडील जिल्हा कोणता? पालघर. प्रश्न नंबर सोळा, महाराष्ट्राचा अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. प्रश्न नंबर सतरा, महाराष्ट्राचा अति उत्तरेकडील जिल्हा कोणता? नंदुरबार. प्रश्न नंबर अठरा, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. प्रश्न नंबर एकोणीस, भारतातील खेड्यांपैकी किती टक्के खेडे महाराष्ट्रात आहेत? सात पॉईंट बावीस टक्के. प्रश्न नंबर वीस, भारतात महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या बाबतीत कितवा क्रमांक लागतो? तिसरा. प्रश्न नंबर एकवीस, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? आठशे किलोमीटर. प्रश्न नंबर बावीस, महाराष्ट्राची दक्षिण उत्तर लांबी किती किलोमीटर आहे? सातशे किलोमीटर. प्रश्न नंबर तेवीस, महाराष्ट्राला समुद्रकिनारा किती किलोमीटर लाभलेला आहे? सातशे वीस किलोमीटर. प्रश्न नंबर चोवीस, महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? मुंबई. प्रश्न नंबर पंचवीस, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती? नागपूर. प्रश्न नंबर सव्वीस, महाराष्ट्र राज्याला किती राज्यांची सीमा लाभलेली आहे? सहा राज्य व एक केंद्रशासित प्रदेश. प्रश्न नंबर सत्तावीस, महाराष्ट्राच्या आग्नेयेस कोणते राज्य आहे? तेलंगणा. प्रश्न नंबर अठ्ठावीस, महाराष्ट्राचे रचनात्मक दृष्टी किती भाग पडतात? तीन. प्रश्न नंबर एकोणतीस, महाराष्ट्रात समुद्रकिनारी एकूण बंदर किती? बावन्न. प्रश्न नंबर तीस, सह्याद्रीची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? सोळाशे किलोमीटर.
प्रश्न नंबर एकतीस, सह्याद्रीची महाराष्ट्रातील लांबी किती किलोमीटर आहे? चारशे चाळीस किलोमीटर. प्रश्न नंबर बत्तीस, सह्याद्री पर्वतातील महाराष्ट्रातील सर्वात उंचीचे शिखर कोणते? कळसुबाई. त्याची उंची सोळाशे शेहेचाळीस मीटर व फूटमध्ये पाच हजार चारशे फूट. ठिकाण अहिल्यानगर. प्रश्न नंबर तेहतीस, सह्याद्रीतील महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची उंचीचे शिखर कोणते? साल्हेर. त्याची उंची पंधराशे सदुसष्ट मीटर आहे. ते नाशिक जिल्ह्यामध्ये मोडते. प्रश्न नंबर चौतीस, महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? सातशे पन्नास किलोमीटर. प्रश्न नंबर पस्तीस, महाराष्ट्र पठाराची दक्षिण उत्तर लांबी किती किलोमीटर आहे? सातशे किलोमीटर. प्रश्न नंबर छत्तीस, मराठवाड्यात कोणते महत्त्वाचे पठार आहे? मांजरा पठार. प्रश्न नंबर सदोतीस, खरीप हंगाम म्हणजे काय? पावसाळ्यात घेतली जाणारी पिके. प्रश्न नंबर अडोतीस, रब्बी हंगाम म्हणजे काय? हिवाळ्यात घेतली जाणारी पिके. प्रश्न नंबर एकोणचाळीस, कोकणात प्रामुख्याने कोणती मृदा आढळते? जांभी मृदा. प्रश्न नंबर चाळीस, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या किती? अकरा कोटी तेवीस लाख बहात्तर हजार नऊशे बहात्तर. प्रश्न नंबर एक्केचाळीस, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे भारताच्या लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? नऊ पॉईंट अठ्ठावीस टक्के. प्रश्न नंबर बेचाळीस, महाराष्ट्रात विधानसभा मतदारसंघ किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी. प्रश्न नंबर त्रेचाळीस, महाराष्ट्रात विधान परिषद मतदारसंघ किती? अठ्ठ्याहत्तर. प्रश्न नंबर चव्वेचाळीस, महाराष्ट्रात राज्यात लोकसभा मतदारसंघ किती? अठ्ठेचाळीस. प्रश्न नंबर पंचेचाळीस, महाराष्ट्र राज्यसभा मतदारसंघ किती? एकोणीस. प्रश्न नंबर शेहेचाळीस, महाराष्ट्रात छत्तीसावा जिल्हा कोणता निर्माण झाला? पालघर, दोन हजार चौदाला निर्माण झाला. प्रश्न नंबर सत्तेचाळीस, महाराष्ट्रात <clears throat> तालुके किती? तीनशे अठ्ठावन्न. पंचायत समित्या किती? तीनशे एक्कावन्न. महाराष्ट्रात महानगरपालिका किती? एकोणतीस. एकूण एकोणतीसावी महानगरपालिका जालना. महाराष्ट्रात नगर परिषदा किती? दोनशे सव्वीस. नगरपंचायती किती? तेरा व कटक मंडळी किती? सात. प्रश्न नंबर अठ्ठेचाळीस, महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. प्रश्न नंबर एकोणपन्नास, महाराष्ट्रात प्रशासकीय विभाग किती? सहा. प्रश्न नंबर पन्नास, महाराष्ट्रात प्रादेशिक विभाग किती? पाच. प्रश्न नंबर एकावन्न, अर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर. प्रश्न बावन्न, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोठे आहे? रायगड जिल्हा. प्रश्न नंबर त्रेपन्न, नरनाळा अभयारण्य कोठे आहे? अकोला जिल्ह्यात. प्रश्न नंबर चोपन्न, कुंभार्ली घाट कराड चिपळूण मार्गे. प्रश्न नंबर पंचावन्न, स्थळ थळ कसारा घाट नाशिक मुंबई मार्गे. प्रश्न नंबर छप्पन, औट्रम घाट कन्नड चाळीसगाव मार्गे. प्रश्न नंबर सत्तावन्न, माळशेज घाट अहिल्यानगर कल्याण मार्गे. प्रश्न नंबर अठ्ठावन्न, पुणे जिल्ह्यातील किल्ले पुरंदर, शिवनेरी, वज्रगड, सिंहगड, रायरेश्वर, तोरणा, राजगड आणि मल्हारगड. प्रश्न नंबर एकोणसाठ, अजिंक्यतारा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा. प्रश्न नंबर साठ, गगनबावडा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर. प्रश्न नंबर एकसष्ट, उदगीर व औसा किल्ला कोणत्या जिल्ह्यात येतात? लातूर. प्रश्न नंबर बासष्ट, संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगररांग कोणती? अंतूर. प्रश्न नंबर त्रेसष्ट, सातपुडा पर्वतरांग कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार. प्रश्न नंबर चौसष्ट, गाळणा डोंगर कुठे आहेत? धुळे जिल्ह्यात. प्रश्न नंबर पासष्ट, गोदावरी नदीची महाराष्ट्रातील लांबी किती? सहाशे अडुसष्ट व भारतातील लांबी चौदाशे पासष्ट. प्रश्न नंबर सहासष्ट, कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती? दोनशे ब्याऐंशी किलोमीटर तर भारतातील लांबी किती? चौदाशे एक किलोमीटर. प्रश्न नंबर सदुसष्ट, भीमा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती? चारशे एक्कावन्न किलोमीटर. प्रश्न नंबर अडुसष्ट, तापी नदीची महाराष्ट्रातील लांबी किती? दोनशे आठ किलोमीटर तर भारतातील लांबी सातशे तीस किलोमीटर. प्रश्न नंबर एकोणसत्तर, नर्मदा नदीची महाराष्ट्रातील लांबी चोपन्न किलोमीटर तर भारतातील लांबी तेराशे बारा किलोमीटर. प्रश्न नंबर सत्तर, कोकणातील सर्वात लांब नदी कोणती? वैतरणा. वैतरणा नदीची लांबी एकशे चोपन्न किलोमीटर. प्रश्न नंबर एकाहत्तर, सहस्रचंद्र दर्शन वर्ष कधी साजरे करतात? ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यावर. प्रश्न नंबर बहात्तर, कान्होजी आंग्रे स्मारक कोठे आहे? अलिबाग, रायगड येथे. प्रश्न नंबर त्र्याहत्तर, बृहन्मुंबईमधून मुंबई शहर व मुंबई उपनगर यांचे विभाजन कधी झाले? एक ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद. प्रश्न नंबर चौऱ्याहत्तर, ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्ह्याचे विभाजन कधी झाले? एक ऑगस्ट दोन हजार चौदा. प्रश्न नंबर पंच्याहत्तर, टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? यवतमाळ. प्रश्न नंबर शहात्तर, अंबाबरवा अभयारण्य कोठे आहे? बुलढाणा. प्रश्न नंबर सत्याहत्तर, महाराष्ट्रात राष्ट्रीय उद्यान किती आहेत? सहा. प्रश्न नंबर अठ्याहत्तर, महाराष्ट्रातील सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान कोणते? संजय गांधी बोरिवली, मुंबई उपनगर. प्रश्न नंबर एकोणऐंशी, वाघांची राजधानी कोणती? नागपूर. प्रश्न नंबर ऐंशी, पेंच व्याघ्र प्रकल्पाचे नवीन नाव काय? पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान. प्रश्न नंबर एक्क्याऐंशी, महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता? मेळघाट. त्याची स्थापना बावीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर अमरावती येथे. प्रश्न नंबर ब्याऐंशी, महाराष्ट्र पर्यटन स्थळांची राजधानी कोणती? महाबळेश्वर. प्रश्न नंबर त्र्याऐंशी, महाराष्ट्र पर्यटन राजधानी कोणती? छत्रपती संभाजीनगर, दोन हजार दहा साली घोषित. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.